आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी, प्रादेशिक वृत्त विभाग, नागपूर. बाजारपेठेत स्पर्धेचं युग असून कोणत्याही वस्तूला उत्तम दर्जाची पॅकेजिंग असल्यास उत्पादनाला चांगला भाव मिळू शकतो. यासाठी 45 लाख रुपयांच्या निधीतून बचत गटांना पॅकेजिंग मशीन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या मशीनचा चांगला उपयोग करून वस्तूचे उत्तम दर्जाचे पॅकेजिंग केल्यास वस्तूला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भाव मिळून बचत गट सक्षम करण्यास मदत होईल, असं प्रतिपादन राज्याचे गृहनिर्माण, गृह ग्रामीण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी नुकत्याच आयोजित वर्धिनी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी केलं. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमानं सर्कस मैदान इथं जिल्हास्तरीय प्रदर्शनी आणि विक्री वर्धिनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. वर्धा जिल्ह्यातील पोलीस दलांनी गेल्या वर्षभरात चांगली कामगिरी बजावली असून कमी वेळात गुन्हे तपासणी करून गुन्हे उकल केली आहे. ही कामगिरी जिल्ह्यासाठी कौतुकास्पद आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 1,17,82,000 रुपयाचा निधी मंजूर करून 7 बोलेरो जीप आणि 2 मालवाहू टाटा टेम्पो वाहन खरेदी करण्यात आले आहेत. या वाहनामुळे पोलिसांना गुन्ह्याच्या ठिकाणी लवकर पोहोचण्यास मदत होईल, तसंच पोलीस विभागाच्या कामांना गती मिळेल, असं प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी मराठी हास्य धमाल आणि कैलास खेर यांच्या हिंदी गीतांच्या स्वर तरंग कार्यक्रमात केलं. स्वच्छ भारत अभियानांतर्गत केंद्र शासनाकडून हिंगणघाट नगर परिषदेला प्राप्त 2 सक्शन जेट्टी यंत्रांचं नुकतंच पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते लोकार्पण झालं. हिंगणघाट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित या सोहळ्याला आमदार समीर कुणावार आदी उपस्थित होते. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी स्वच्छ भारत अभियानांतर्गत हिंगणघाट नगरपालिकेला आवश्यकतेच्या दृष्टीनं 5 कोटी रुपयांचे सक्शन जेट्टी यंत्र आणि 2 कोटी 75 लाखांची पाणी पुनर्वापर सक्शन जेट्टी यंत्र प्राप्त झाली आहेत. नवभारत साक्षरता अभियानांतर्गत पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान चाचणी 23 मार्च रोजी घेण्यात आली. पंचायत समिती हिंगणघाट तालुका अंतर्गत एकूण 138 केंद्रांवर 1048 असाक्षर, त्यापैकी पुरुष 529 आणि स्त्री 519 यांची चाचणी परीक्षा घेण्यात आली. परीक्षेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट या केंद्रावर गृह ग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर तसंच आमदार समीर कुणावार यांनी भेट दिली. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचा प्रशिक्षण कालावधी 6 महिने होता. 10 मार्चच्या शासन निर्णयानुसार प्रशिक्षण कालावधी 11 महिने करण्यात आला आहे. तरी ज्या प्रशिक्षणार्थींचा प्रशिक्षण कालावधी संपलेला आहे आणि पुन्हा 5 महिन्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी इच्छुक आहेत, अशा प्रशिक्षणार्थींनी तात्काळ आपल्या संबंधित आस्थापनेशी संपर्क करून रुजू व्हावं, असं आवाहन जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या सहाय्यक आयुक्तांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशान्वये वर्धा जिल्ह्यात झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये 2138 प्रकरणं परस्पर तडजोडीनं सोडवण्यात आली असून त्याचे तडजोड मूल्य 6,36,20,119 इतकं आहे. न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली प्रकरणं तसंच वाद दाखल पूर्व प्रकरणांचा आपसी तडजोडीनं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये निपटारा करणं हा राष्ट्रीय लोक अदालतीचा मुख्य उद्देश आहे. अदालतमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा न्यायाधीश जे. ए. पेडगावकर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव विवेक देशमुख, अधिवक्ता मंडळी तसंच पक्षकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माथाडी नेते आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या 43व्या पुण्यतिथीनिमित्त अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ वर्धा कार्यालयामध्ये विभागीय वन अधिकारी जी. एस. बढेकर यांनी अण्णासाहेब पाटील यांच्या फोटोला हार अर्पण करून अभिवादन केलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी, प्रादेशिक वृत्त विभाग, नागपूर.